गणेश बोत्रे, चला गणेश बोत्रे. हा अंकुश चौधरी,
किरण, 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 किरण.
अव कुण्या गावची होती जत्रा, जत्रेत होता फड कुस्त्याचा.
वा अंकुश चौधरी शिने अभिनेते.
कुस्तीत उतरला राजा माझा ग राजा माझा ग राजा.
इकडे इकडे समोर माईक आहे समोर.
टांग मारून चितपट केला जोडीदाराला जोडीदाराला जोडीदाराला.
वा विलासभाऊ कथोरे सर, आंतरराष्ट्रीय पंच प्रशिक्षक शिवाजी.
अगं अगं बघा
नाही नाही आल्यात वरती व्यासपीठावर आहेत.
हे पहिलं.
पुढील कुस्तीला या आपण. वा आमदार राहुल दादा कोल, राहुल दादा कोल आज आमदार दौंडवरनं खास दौंडलाही अतिशय कुस्तीला चालना आणि प्रेरणा देणारे आमदार राहुल दादा कोल. खूप आमदार, नगरसेवक, मंत्री, मुख्यमंत्री यानंतर कुमार शहाऐंशीचे होऊ द्या ना. शहाऐंशीच्या दोन झाल्यानंतर कुमार टायटल. आपत्ती कुठली आहेत?
शहाऐंशी ब्रॉन्झ मेडल.
ब्रॉन्झ मेडल शहाऐंशी. अभिषेक गडदे का?
हो.
हा येस करेक्ट. शिवाजी टकले बरोबर ना? हा सर्व तयार राहता फायनल ओपन गटापर्यंत. हा कुमार फायनल बरोबर का? ई बाईक एक लाख चांदीची गदा असं बक्षीस असणार आहे. कुमार गट अंडर सेव्हन्टीन माती आखा क्रमांक दोन वरती. गणेश भाऊ तृतीय क्रमांक शहाऐंशी नंतर सिकंदर शेख लालपट्टी, प्रमोद सोळ निळीपट्टी, इनाम एक लाख आणि ब्रॉन्झ पदक. माती आखाडा क्रमांक दोन वरती आपली कुस्ती होईल. ओपन गट तयार राहा पैलवान. आणि दोन लाख एकावन्न मुलींचे अजून दोन लाख एकावन्न हजार ही बाईक महिला ओपन आणि चांदीची गदा. सिकंदर शेख लाल पट्टीमध्ये तयार राहा आणि प्रमोद सोळ.
कुमार एकशे दहा किलो सूरज चोरगे हवेली लाल पट्टीमध्ये तयार राहायचंय. रोहित दिघे निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचंय. माती आखाडा नंबर दोन वरती चालू कुस्तीनंतर कुस्ती लागेल.
प्रदीप ना?
कुमार
हा,
रॅम्पवरती कोणी थांबणार नाही. कृपया व्यासपीठाच्या मध्यभागात गर्दी करू नये आपल्याला विनंती आहे. अंकुश दादांना त्या ठिकाणी कुस्ती पाहायची आपल्याला विनंती आहे. व्यासपीठाच्या पुढच्या रांगेपाशी कोणी थांबणार
प्रमोद सोळ. हा,
फोटोसाठी कोणी येऊ नये आपल्याला विनंती आहे. फोटोसाठी कोणी येऊ नये आपल्याला विनंती आहे. आणि पुढच्या देखील कोणी थांबू नये. सर्वांना विनंती आहे, छोट्या व्यासपीठावरती देखील पायांवरती थांबणार आपल्याला विनंती. सगळेजण आपण खाली बसून घ्या, मध्ये कोणी थांबणार नाही.
ऐका, ओपन महिला तयार राहा
महिला खुला गट अपेक्षा पाटील सांगली लालपट्टी, प्रगती गायकवाड निळीपट्टी.
आणि त्यासाठी मंत्री महोदया माधुरीताई मिसाळ, माधुरीताई मिसाळ महाराष्ट्र राज्याच्या मंत्री महोदया या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहत आहेत आणि त्यांच्या शुभ हस्तेच आपली कुस्ती सुरू होईल.
या ठिकाणी दौंडगावचे सुपुत्र, आरोग्य दूत, कर्तव्यदक्ष आमदार राहुल दादा कुल यांचा सन्मान हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी केला जातोय. आदरणीय राहुल दादा कुल यांचा सन्मान या ठिकाणी होतोय.
दुहेरी पाट रितेश मोडक त्याचं नाव, पुरंदरचा सासवडचा पैलवान आहे.
कौतुक करूयात. आणि या ठिकाणी आपला सर्वांचा लाडका सिने अभिनेता सुपरस्टार अंकुशजी चौधरी यांचा देखील सन्मान आदरणीय धीरजजी घाटे आणि आदरणीय पुनीतदादा बालन यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
चाळीस हजार, पंच्याहत्तर हजार इनाम या कुस्तीला. जो जिंकेल तो चाळीस.
आपल्या आवर्जून उपस्थित असणारे मराठी सिने अभिनेते सुपरस्टार अंकुशजी चौधरी यांचा सन्मान आदरणीय धीरजजी घाटे आणि आदरणीय पुनीतदादा बालन यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय.
पुकारलिया, सगळ्या पुकारल्यात आता. कुमार गट सुद्धा पुकारापा, बाकी सगळे ओपन पर्यंत इकडे पुकारल्यात. शुभम शिंदाळे लालपट्टी, तानाजी झंझुरके निळीपट्टी. फायनल नाही, मैदानी येते कुस्ती, अगोदर पट्ट्या बांधू नका, खुली फायनलची कुस्ती.
हॅलो, छोट्या व्यासपीठावरती आलेली गर्दी आपल्याला विनंती आहे. सर्व सर्व संयोजन समिती सदस्य कृष्णा सर्वजण आपण थोडं खाली थांबायचे. आदरणीय गोरखजी पळसकर, शनिवार मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष यांचं सहर्ष स्वागत.
आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री, पर्वती विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय माधुरीताई मिसाळ यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
हॅलो,
विधानसभा मतदारसंघाच्या आमदार राज्यमंत्री आदरणीय माधुरी माधुरीताई मिसाळ.
शहात्तर किलो अपेक्षा पाटील सांगली तयार होऊन आकड्याजवळ यायचंय. प्रगती गायकवाड
त्याचबरोबर
पुणे आकड्याजवळ यायचंय. चला पैलवान.
त्यांचे अध्यक्ष
अपेक्षा पाटील, प्रगती गायकवाड दोन्ही पैलवान आकड्याजवळ यायचंय.
या ठिकाणी सहर्ष
काही कुस्ती चालली पहा. कभी कभी ऐसा ही होता है.
सहर्ष स्वागत.
चार तीन आहे ना, उसळीच आली, सळसळत्या रक्ताला उकळी आली. जल्लोषात आणि उत्साहात प्रचंड. ओ वा,
सुशांतजी, सुशांत, आपल्याला विनंती, थोडं खाली थांबा. धन्यवाद.
अपेक्षा पाटील सांगली लाल पट्टीमध्ये यायचंय. प्रगती गायकवाड पुणे निळ्या पट्टीमध्ये यायचंय.
दाभाडे सर, चला. चार चार तुफानी लढत, फायनल सेव्हन्टी नाईन के जी एकोणऐंशी किलो वजन गटाची तुफानी लढत, समसमान आणि रिझल्ट पाहूया आता. वा, निकाल घ्या. आणि अटीतटीच्या लढतीमध्ये मयूर दगडे इंदापूर प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. रितेश मोडे द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. अभिनंदन पैलवान. शहाऐंशी किलो शुभम थोरात.
हॅलो, आदरणीय बाबा राजे महाडिक यांचा सन्मान करण्यासाठी मी आदरणीय धीरजजी आणि पुनीतदादा यांना विनंती करतो की आपण त्या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा आहे. आदरणीय बाबा राजे, त्याचबरोबर कुस्ती लावण्यासाठी मी या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब जगताप, सुनीलजी शिंदे, पैलवान सचिन शिंदे, रणजितजी शिवतारे, पैलवान किसन कांडे, अरुणदादा शेडगे आणि रोडगे आणि बाळासाहेब सुर्वे यांना मी विनंती करतो आपण कुस्ती लावण्यासाठी त्या ठिकाणी आखाड्यामध्ये जायचंय. या ठिकाणी राजू शेठ इंगोले यांनी देखील कुस्ती लावण्यासाठी जायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये अभिषेक गडदे तृतीय क्रमांकाचा मानकरी. बाबा सर,
कोंडे, अरुणदादा रोडगे आणि बाळासाहेब
हा बोला.
अभिषेक गडदे तृतीय क्रमांकाचा मानकरी.
अभिषेक
गडदे.
गणेशजी नंदी यांचं देखील सहर्ष स्वागत. पर्वती विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष प्रशांतजी दिवेकर, आदरणीय प्रशांतजी थोपटे सर यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
आता तिकडे
महिला फायनल.
महिला फायनल, इनाम दोन लाख एक्कावन्न हजार, ई बाईक आणि चांदीची गदा. प्रथम क्रमांक, द्वितीय एक लाख एक्कावन्न हजार.
आदरणीय सुनीलजी शिंदे या ठिकाणी मान्यवर अजून मागे येत आहेत, मान्यवर येत आहेत आणखी मागे.
भुगावचे राजाभाऊ इंगवले पाटील.
छोट्या व्यासपीठावरती उभे असलेले सर्व आपल्याला विनंती, थोडं आपण खाली बसलात तर बरं होईल. त्या ठिकाणी कुस्ती पाहता येत नाही, आपल्याला विनंती आहे, आपल्याला विनंती आहे छोट्या व्यासपीठावरती असलेले सर्वजण. आणि महिला फायनल या ठिकाणी लागणार आहे. तत्पूर्वी कुस्ती लावण्यासाठी या ठिकाणी धीरजी पांगरकर.
अपेक्षा.